आदरणीय राणेसाहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. असा कुठलाही पोलीस रेकॉर्ड त्यांच्या मर्डर केसचा नाही, कुठलाच पोलीस रेकॉर्ड नाही. कदाचित गोगावलेजींना पूर्ण माहिती नसेल. आज संध्याकाळी चहा पाण्याच्या निमित्ताने माझ्या खांद्याला खांदे लावून उभे असतील तर थोडी चहा त्यांना माझ्या वतीने देतो आणि त्यांच्या ज्ञानात थोडा भर टाकतो. शेवटी राणेसाहेबांनी शिवसेना वाढवली. राणेसाहेब शिवसेनेच्या प्रत्येक शिवसैनिकांच्या बरोबर राहिले म्हणून तर बाळासाहेबांनी त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद दिलं. आणि गोगावलेजी आणि सगळे त्यांचे जुने सहकारी आहेत. तळागाळातून शिवसैनिक म्हणून काम करत असताना सगळेजण एकत्र त्यांनी काम केलं, पण कदाचित त्यांना पूर्ण माहिती नसेल. काल आमच्या सिंधुदुर्गात आले होते अशी मला माहिती आहे. आज भेटल्यानंतर मी त्यांच्या थोडा ज्ञानातही भर टाकीन, जेणेकरून त्यांना कळेल की ते जे बोलत होते ते चुकीचं आहे. आपला देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या अनुसार चालतो, बरोबर आहे. संविधानानुसार अशी कुठलीही मर्डर केस सन्मान्य राणे साहेबांवर नाही. हे राजकीय आरोप प्रत्यारोप आहेत, ते करत राहू शकतात, काही हरकत नाही.